आणि पाईकीच्या अभंगात राजाश्रय सांगितला, राजाच्या मर्यादा सांगितल्या. ह्या मर्यादा सांभाळल्याच्या नंतर राजा प्रजेचं पालन कसं करू शकतो याचं काटेकोरपणे विवेचन माझ्या रयतेच्या राजाला जगद्गुरु तुकोबाराय संबोधायचे. काय ताकद महाराज या लोकांची. अशा एका परम पावन राजाचा जन्मोत्सव तिथीनुसार, बरोबर आहे ना? एक काय झालं माहितीये का, लहान लेकराला आजार झाल्याच्या नंतर वैद्याने, डॉक्टर साहेबांनी दोन बाटल्या दिल्या, दोन. तर ते आईनं एका ढकणामध्ये दहा एम एल, पाच एम एल, अडीच एम एल, तीन एम एल औषध दिल्या होते. बाळास अलगद घ्यायचं अक्षय बुवा, पण एक औषध दिलं की ते घेत नव्हतं. तशा आपल्या जीवनात ह्या दोन दिवसात दोन औषधं मिळाले. एक औषध गोड झालं, रयतेच्या राजाचा जन्म झाला, आणि एक औषध कडवट होतं. आजच्या तिथीला तुकोबाराय निघून गेले. आजची तिथी माणसानं माणसासारखं, माणसाने माणूस म्हणून जगावं. भरकटलेल्यांची माथी दुरुस्त करण्याची ताकद ज्यांच्या गाथ्यात, तो गाथा तुकोबारायांचा आहे. पाचवा वेद आहे, वेद आहे पाचवा वेद, तुकोपनिषद. अशा परमपावन या maharashtra च्या मातीला, या भारत देशाला लाभलेलं आध्यात्मिक क्षेत्रातलं एक गोड सरत्न maharaj तुकोबारायांची सूत्र एका तिळा इतकी जरी अंतकरणात घेतली तर मला असं वाटत नाही पंढरपुरातला मालक त्या व्यक्तीवर नाराज होईल. एका तिळा इतकी सूत्र, फक्त तिळा इतकी. आज बीजोत्सव सोहळा आणि रयतेच्या राजांचा जन्मोत्सव सोहळा, या सोहळ्यानिमित्त हा त्रिदिनी नामयज्ञ अखिल सांगवडे गाव ग्रामस्थांच्या वतीने गावातील जेवढ्या आडनावाची मंडळी असतील विकासजी तेवढ्यांना धन्यवाद. सगळ्यांची नावं म्हणजे मला पाठ नाहीत.
गावात जेवढ्या आडनावाची मंडळी असतील तेवढ्यांना कोटी कोटी धन्यवाद. तारखेच्या संदर्भात आदरणीय विकासजी निमन संपर्क करत होते, त्यांच्यासोबत आध्यात्मिक क्षेत्रातले पांडुरंगजी महाराज सुतळे सुद्धा बोलायचे. आज त्यांचं कीर्तन आमच्या तिकडेच शेलूला होतं, सकाळचं काल्याचं कीर्तन. गोड येण्याचा योग आनंद आहे आज. मला लवभाऊ फार आग्रह करत असतील, पण मी इतक्या दूर येत नाही. हे कीर्तन देण्याचं कारण मला एरवीच बीजेला यायचंच होतं. मग चालता चालता भरकं बोट होतं, मग दुसरीकडे पुसून घेतला. असं म्हणजे राग येऊ देऊ नका, मला स्पष्ट बोलायची सवय आहे थोडीशी. पण इथे येण्यात आनंद एक, मला माझ्या तुकोबारायाच्या बीजोत्सव सोहळ्याचा योग आला आणि हा या प्रांतामध्ये या मातीच्या कणाकणात रयतेच्या राजाचं वास्तव्य आहे. या परिसरातल्या मातीच्या कणाकणामध्ये विशाल आणि कृष्णा, कृष्णा नावाची घोडी, विशाल नावाचा घोडा, या घोड्याच्या टापाचा गुंजाव अजूनही या मावळातल्या प्रांतात, ह्या मुळशी तालुक्यात छत्रपतींच्या घोड्याच्या टापाचा गुंजाव अजून सुद्धा आहे. अशा एका परम पावन पवित्र भूमीमध्ये मला माझ्या रयतेच्या राजाच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त कीर्तन करण्याचा योग येतोय, ते माझं सुद्धा अहोभाग्य सौभाग्य आहे. एरवी कुठं स्थान महात्म्याला फार मोठं फरक मर्यादा असते, स्थानाला फार मोठं महत्व आहे, फार मोठं महत्व आहे. म्हणून हा पवित्र प्रांत आहे, ज्या प्रांतामध्ये आध्यात्मिक शक्तीतले एक आधारीव तुकोबाराय आणि राजक सत्तेतले आईतकं प्रेम करणारा राजा, दोघांचा समन्वय ज्या प्रांतात झाला तो प्रांत किती पुनीत आहे. आणि त्या प्रांतातली तुम्ही आहात, तुम्ही किती नशीबवान आहात. या मातीच्या कणाकणामध्ये तुकोबारायचं आणि रयतेच्या राजांचं वास्तव्य आहे.
धन्य भूमी पुण्य देश.
वा, असं पोषक प्रमाण दिलं की आमच्याकडे नथुराम बाबा केहाळकर म्हणायचे कोटीची नोट.
धन्यभूमी पुण्यदेश, हा, जिथे वैष्णवांचा वास आहे. रयतेचे राजा नुसते राजा नसून या विश्वातल्या आधर्यू वैष्णवांचे पाईक होते, तुकोबारायांचे पाईक होते. महापुण्य पावन देश आहे. एखाद्या वेळेस ताकद असेल तर पन्नास एक हत्ती सांभाळता येतात, पण दोन शेळ्या नाहीत सांभाळता येत. त्या तुळशीचे पण शेंडे हानीत असतात. विठाला विठाला विठाला. तो परम पावनाचा दिवस आहे. या परम पावन जन्मोत्सव सोहळ्यात सांगोडे ग्रामस्थांच्या वतीने चालत असलेला हा त्रिदिनी उत्सव, त्याच्यात एका अल्पज्ञानी छोट्याशा गिरगावकराला कीर्तन करण्याचा योग येतोय. माझं परम भाग्य. काय वानवा काय त्यांचा महिमा, वानो वारंवार हरिभक्त थोर भूमंडळी. दोनच मुद्दे सांगणार तुमच्याकडे आज. नऊच्या नंतर पुन्हा प्रसाद असतो. आणि बैल किती महागाईचे घ्या, ट्रॅक्टर किती मोठं भारीचं घ्या, आपला बांध आला की वळीलं पाहिजे. दुसऱ्याच्या बांधाच्या पलीकडे घातलं की उगं विनाकारण भांडणं होत असतात ना. आपल्या आपल्या चौकटीत काय असेल ते केलं पाहिजे. काय महिमा या लोकांचा, ज्या पुण्य पावन राजांचा जन्मोत्सव आहे त्यांचा एक महिमा सांगतो आणि माझ्या तुकोबारायांचा एक महिमा सांगतो. हे दोनच लक्षात ठेवा. एकदा एका महात्म्याला एका दुधाची गरज होती. दूध दूध वेगवेगळे दुधामध्ये वेगवेगळे सद्गुण असतात. तुम्हाला एक माहित आहे का, गाढवाचं दूध हे लहान लेकरांसाठी औषध असतं. लो भाऊ, आमच्याकडं दीडशे रुपयाला चमचा इकिला, एक चमचा पाच ग्रॅम दूध दीडशे रुपयाला. खेड्यापाड्यात एक ते गाढव घेऊन याचं व्यालेलं, ती गाढवी घ्यायचं का गाढवाचं दूध?
मग ज्या घरी ताण लेकरू आहे त्या बाईनं बाहेर यायचं द्या, तिनं लागलीच त्या असं पिळायचं आणि पाच ग्रॅमच दूध द्यायचं, ते त्याचे दीडशे रुपये घ्यायचे. पोटातले सहा हजार नाहीसे होतात.
वा.
पण ते मोठ्यानं नाही प्यायचं. मग मोठ्यांनी जर ते पेलं तर ते उलट्या लाता आणीत. हा हा ते उलट्या लाता आणत, ते मोठ्यांनी नाही प्यायचं. ते बारक्या लेकरांचा जठराग्नी थोडासा कोमल असतो, त्याच्यावर एखादी आजाराचा आघात होत असतो, याच्याकरता ती आजार दूर करण्याची ताकद त्या गाढवाच्या दुधात आहे, गाढवीच्या दुधात आहे.